बऱ्याच वेळा आपण पाहतो की काही माणसं आपण दिलेलं, आपण केलेलं, आपण एखादी गोष्ट तुमच्यासाठी करतो अशा पद्धतीचं बोलणं काढत असतात. अर्थात हे काढणं म्हणजे बालिशपणाचं लक्षण आहे. यामुळं आपल्याला दुःख होतच होतं, पण समोरच्याला दुःख प्रचंड होतं. समोरच्याला दुःख एवढ्याच कारणासाठी होतं की यानं उपकार केले होते त्यावेळी परिस्थिती माझी ठीक नव्हती, बरोबर मान्य आहे, पण ते सतत काढत राहणं हे कितपत योग्य आहे? अजिबात योग्य नाही. रामराम मंडळी, आपण ऐकत आहात AUDIO SPIRIT हा कार्यक्रम. या कार्यक्रमात आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या संवादाचा विषय आहे केलेलं काढू नका. मंडळी, आपण अनेक वेळा केलेल्या गोष्टी काढून दाखवतो. प्रेमात असतो त्यावेळी काही वाटत नाही, पण समजा प्रेम तुटलं, भांडणं झाली तर आपण त्या केलेल्या गोष्टी काढून दाखवतो. तुझ्यासाठी येऊन केलं, तुझ्यासाठी तेवून केलं, अशा गोष्टी आपण काढत राहतो. खरं तर तुम्ही प्रेमात असा अगर नसा, तुमचं नातं जुळलेलं असो अगर नसो, पण आपण केलेली गोष्ट कधीच काढायची नसते. मला आठवतं, माझ्या लहानपणी मी एकदा मित्राला मदत केली होती. बरं, एकदा नाही, अनेक वेळा मदत केलेली होती. आणि एकदा त्यानं माझं काम ऐकलं नाही म्हणून मला प्रचंड राग आला. अंगणातच होतो आम्ही आणि मी त्याला बोललो, तुझ्यासाठी हे केलं, तुझ्यासाठी ते केलं आणि माझं एवढं छोटंसं काम तुला करता आलं नाही का, असं नाही का, तसं नाही का. हे माझ्या आजीनं ऐकलं. मित्र गेला निघून. आजीनं मला आत बोलवलं, माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि आजी म्हणाली, तू केलंस याचा अर्थ तुझं कर्तव्य बजावलंस, ते काढून का दाखवलंस? कुठलीच गोष्ट काढून दाखवायची नसते. यामुळं काय होतं, समोरच्याचं अंतकरण दुखावतं, समोरच्याचं मन दुखावतं.
त्याला आपण केलेले उपकार तो विसरत नसतो, पण त्याला त्या निमित्तानं हे उपकार विसरावेसे वाटायला लागतात. तो काही अडचणीत असेल, तो काही दुःखात असेल, त्याच्या काही समस्या असतील, तो तुम्हाला योग्य वेळी मदत करू शकत नसेल, तर आपण त्याची अशी उलटी परतफेड करायची नसते. आजीने मला खूप समजावून सांगितलं आणि मला ते एकदा असं माझ्या मेंदूत बसलं आणि त्याचा परिणाम आजही कुणावर किती उपकार केले, कुणाला किती मदत केली, डोक्यात सुद्धा ठेवत नाही आणि ठेवायचंच नसतं. यामुळं फायदा काय होतो की आपण कुणाला मदत केली अशी फुशारका करू शकत नाही, आपण अमुक एक्यासाठी एवढं काम केलं म्हणू शकत नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला दुःख होत नाही, समोरच्याला दुःख होत नाही. अनेक वेळा काय होतं, ह्या गोष्टी उकरून काढल्यामुळं समोरचाही दुःखी होतो आणि आपणही दुःखी होतो. मंडळी, खरं तर आनंदी राहण्याचा मार्ग आपल्याजवळच आहे, पण आपण हे वेगवेगळे मार्ग अवलंबतो आणि दुःखालाच मिठी मारतो. मग मला सांगा, हे दुःख आपल्याला दूर करायचं असेल तर केलेलं काढायची काय गरज आहे? भली भली मोठी माणसं मी पाहिलीत की आम्ही येऊ केलं, आम्ही तेव केलं. आता सुद्धा आपण राजकारणात पाहतो की या पक्षात होता तेव्हा आम्ही असं केलं, तसं केलं, असं काहीतरी सांगत बसतात आणि त्यामुळं त्यांची जी प्रतिमा आहे ना ती मलिन होते. म्हणून आपली प्रतिमा मलिन होणे याकरता केलेलं कधीच काढू नये. जेव्हा मनुष्य केलेलं काढत नाही तेव्हा तो त्याच्या अंतःकरणात असतो. भले त्याला त्याची परतफेड नाही करता आली तरी अंतःकरणात तो त्याचा वास असतो, त्याच्या अंतःकरणात तुमच्याविषयीचं प्रेम असतं. हे प्रेम अधिक वाढवायचं असेल तर केलेलं कधीही काढू नका आणि काढण्याची भाषा सुद्धा करू नका. भेटू तर मग पुढच्या मंगळवारी याच वेळेला याच ठिकाणी एका नवीन विषयासहित. तोवर धन्यवाद.